नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educose by Shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओ, पुन्हा एका भरतीसह आज आपण भेटणार आहोत. तर चला मग सुरू करूया आजच्या भरतीला. परंतु त्या अगोदर जर मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. तर चला मग बघूया, सरळ बघूया आजची जाहिरात, ज्या जाहिरातीकरता आपण आज इथे आलेलो आहोत. जाहिरात निघालेली आहे ही Delhi Subordinate Service Selection Board या ठिकाणी तुम्ही बघू शकता. Delhi Subordinate Board Service Selection या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंतर्गत नाही आहे, दिल्ली अंतर्गत आहे. दिल्ली बोर्डची भरती आहे. परंतु तुम्हाला या ठिकाणी जी जॉब आहे ते सरकारी जॉबप्रमाणेच तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध असेल. Delhi Subordinate Service Selection Board म्हणजे DSSB या अंतर्गत ही जॉब आहे. बघा, याच्या ठिकाणी तुम्हाला अप्लिकेशन ह्या सुरू झालेल्या आहेत. 9 तारीख जी आहे अप्लिकेशन ओपनिंगची ती सुरू झालेली आहे, 9 तारखेपासून सुरू झालेली आहे. परंतु क्लोजिंग डेट अजूनही 7 फेब्रुवारी, म्हणजे बघा 9 जानेवारीपासून जरी सुरू झाली असली तरी 7 फेब्रुवारीपर्यंत अजून याला वेळ आहे. म्हणजे अजूनही तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायला 8 ते 10 दिवस हा वेळ असेल. त्यामुळे जसा अर्ज किंवा हा व्हिडिओ संपेल ताबडतोब तुम्हाला त्या ठिकाणी हे अप्लिकेशन करायचं आहे या जॉब्स करता. आता बघा, जॉब कुठले कुठले असतील तर बघा आपण या ठिकाणी एकदा बघून घेऊया. तर बघा, जॉब त्यांनी त्या ठिकाणी दिले आहे. बघा, लोअर डिव्हिजन क्लर्क, लोअर कनिष्ठ विभागीय लिपिक आहे, ज्युनियर अकाउंटंट हा एक जॉब आहे, स्टेनोग्राफर ग्रेड 2 या पदाकरता सुद्धा जॉब आहेत. बघा, ज्युनियर स्टेनोग्राफर हा सुद्धा या ठिकाणी जॉब आहे हिंदी आणि इंग्लिश या पदाकरता. नंतर lower division clerk cum typist हा सुद्धा या ठिकाणी जॉब आहे. नंतर आहे ज्युनियर स्टेनोग्राफर आणि stenographer and assistant grade 1 या पद्धतीची हे जॉब या ठिकाणी आहेत आणि जॉब अतिशय छान आहेत. तर आता एकदा बघून घेऊया व्हॅकन्सीज नेमक्या कोणत्या पदाला किती किती आहेत. तर बघा, सुरुवातीचा जो जॉब आहे ग्रेड 4 करता ज्युनियर असिस्टंट या पदाकरता सर्वात जास्त डिमांड ही विद्यार्थ्यांची या ठिकाणी राहते. तर ग्रेड 4 ज्युनियर असिस्टंट एकूण 1672 पदं या ठिकाणी बघा, एकूण 1672 पदं हे या पदाकरता या ठिकाणी तुम्हाला व्हॅकन्सीज आहेत. कॅटेगरी वाईज तुम्ही बघू शकता. दुसरं बघा आहे स्टेनोग्राफर. स्टेनोग्राफर करता सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जागा आहेत. त्या ठिकाणी एकूण 143 जागा आहे स्टेनोग्राफर पदाकरता आहेत. तिसरं पद बघा जे आपण बघितलं lower division clerk cum typist English आणि हिंदी याकरता सुद्धा 256 जागा आहेत. बघा, 256 जागा लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी. नंतर बघा ज्युनियर स्टेनोग्राफर, ज्युनियर स्टेनोग्राफर करता करता सुद्धा 20 जागा या ठिकाणी आहेत. नंतर आहे प्रश्न बघा जागा ज्युनियर असिस्टंट, ज्युनियर असिस्टंट करता सुद्धा या ठिकाणी 40 जागा आहेत. नंतर स्टेनोग्राफर, पुन्हा स्टेनोग्राफर करता सुद्धा या ठिकाणी बघा 14 जागा त्या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणखी आपण जर खाली जायचं बघितलं तर खाली पुन्हा जागा येतात इथे या ठिकाणी बघा ज्युनियर असिस्टंट या ठिकाणी बघा ज्युनियर असिस्टंट नावाचं एक पद आहे. या ठिकाणी सुद्धा 30 जागा ह्या ज्युनियर असिस्टंट या पदाकरता आहेत. नंतर बघा असेल ज्युनियर स्टेनोग्राफर इंग्लिश या पदाकरता. बघा ज्युनियर स्टेनोग्राफर आहे परंतु इंग्लिश हे त्या ठिकाणी त्यांनी मागितलेलं आहे स्टेनोमध्ये, त्याकरता कमी जागा आहेत म्हणजे केवळ 2च आहेत. नंतर ज्युनियर असिस्टंट, ज्युनियर असिस्टंट करता 28 जागा आहेत. नंतर stenographer grade 2, stenographer grade 2 करता 5 जागा या ठिकाणी. लोअर डिव्हिजन क्लर्क कनिष्ठ विभागीय लिपिक या ठिकाणी 28 जागा आहेत. ज्युनियर असिस्टंट कनिष्ठ सहाय्यक या ठिकाणी एकूण 10 जागा आहेत. आणि नंतर आहे बघा ज्युनियर स्टेनोग्राफर हिंदी, त्याही करता तुम्हाला 2 व्हॅकन्सीज या ठिकाणी त्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत.
आणि नंतर जे आहे बघा असिस्टंट ग्रेड, असिस्टंट ग्रेड या पदाकरता चांगल्या पद्धतीने जागा आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही असिस्टंट ग्रेड एकूण 100 म्हणजे जवळपास 104 पदं ह्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत. टोटल जर बघायचं केलं तर 2354 म्हणजे बघा जवळजवळ 2300 2350 पदांकरता या ठिकाणी अर्ज हे उपलब्ध आहेत. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की आता ह्या जागा तर दिल्लीला निघालेल्या आहेत, तर दिल्लीमध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थी अर्ज करू शकतात का? तर सर्वात पहिला प्रश्न असेल तर जाहिरात सुरू होण्याच्या अगोदरच मी तुम्हाला सांगतो, हो, महाराष्ट्रातील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. ते कशा पद्धतीने करू शकतात हे आपण आता डिटेलमध्ये बघणारच आहोत. तर ठीक आहे, आता ह्या झाले पदं आणि त्याची संख्या आपण बघितली. आता शैक्षणिक पात्रता या ठिकाणी अर्ज करू कोण शकतं हे आपण एकदा बघून घेऊया. तर बघा सुरुवातीचं आपण पद बघितलं होतं तर या ठिकाणी 1 नंबरला, तर आपण त्यांची शैक्षणिक पात्रता बघून घेऊ. सुरुवातीचं पद बघा त्यांनी दिलेलं आहे ग्रेड 4 ज्युनियर असिस्टंट या ठिकाणी पदं आपण बघितली होती. सर्वात जास्त पदं जी आहेत याच पदाकरता आहेत, 1672 पदं ग्रेड 4 किंवा ज्युनियर असिस्टंट या ठिकाणी आहे. शैक्षणिक पात्रता बघू शकता तुम्ही, केवळ 12वी पास असेल, 12वी पास तुमच्याकडे असेल आणि टायपिंग स्पीड बघा 35 शब्द प्रति मिनिट असेल इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये 30 शब्द प्रति मिनिट. बघा टायपिंग एकदम नॉर्मल गोष्ट, बऱ्याचदा आपण टायपिंग करून घेतो. 12वी आणि तुमच्याकडे जर हिंदी किंवा इंग्लिश या दोन्हीपैकी कुठली जर एक टायपिंग असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. वेतनमान बघा या ठिकाणी काय असेल, वेतनमान तुम्हाला बघा 19,900 ते 63,200 ग्रेड 2 लेवलचं या ठिकाणी वेतन असेल. ग्रुप सीची ही पोस्ट असेल तर अतिशय छान पोस्ट आहे. या ठिकाणी तुम्हाला लक्ष देण्यासारखं असेल, मॅक्झिमम पदं ही 12वीवरतीच आहेत, परंतु 12वी अधिक काय म्हणजे 12वीनंतर एक्स्ट्रा काय मागितलेलं आहे ते लक्ष द्यावं लागेल. आणि नंतर वयमर्यादा, प्रत्येक पदाकरता वेगळी वेगळी वयमर्यादा असेल तर या पदाकरता वयमर्यादा तुम्ही एकदा लिहून घ्या. ज्याही लोकांना वाटतं की आपण ग्रेड 4 ज्युनियर असिस्टंट या पदाकरता अर्ज करू शकतो तर 18 ते 27 ही तुमचं वयमर्यादा या पदाकरता असेल. ठीक आहे. आता दुसरं पद आपण या ठिकाणी बघितलं होतं बघा स्टेनोग्राफर, ज्याकरता नंबर 2च्या जागा निघाल्या म्हणजे 250 जागा ज्या आहेत त्या स्टेनोग्राफर या पदाकरता आहेत. स्टेनोग्राफर पदाकरता 143 जागा या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्टेनोग्राफर या. तर याला शैक्षणिक पात्रता बघा, याही पदाकरता बघा 12वी पास मागितलेली आहे केवळ. बघा 12वी पास तुमच्याकडे असेल 10+2 या सिस्टीम अंतर्गत. आणि त्या ठिकाणी तुम्हाला बघा स्पीड 80 शब्द पर मिनिट शॉर्ट हँड मागितलेली आहे. बघा शॉर्ट हँड आणि 40 शब्द प्रति मिनिट टाईपरायटिंग इंग्लिशमध्ये. बघा इंग्लिशमध्ये तुमची टायपिंग असेल 40 शब्द प्रति मिनिट आणि शॉर्ट हँड तुमचं या ठिकाणी असणं गरजेचं आहे 80 शब्द, तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. किंवा हे नसेल तर बघा 80 शब्द प्रति मिनिट हे तुमचं शॉर्ट हँड आणि 35 शब्द प्रति मिनिट टायपिंग हिंदीमध्ये, म्हणजे शॉर्ट हँड हे तुम्हाला कंपल्सरीच आहे, 80 शब्द प्रति मिनिट यायला पाहिजे. जर इंग्लिश टायपिंग असेल 40 शब्दांची प्रति मिनिट तर हिंदी टायपिंग जरी असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. या ठिकाणी वेतनमान बघू शकता तुम्ही, या ठिकाणी 25,500 ते 81,100. बघा अतिशय छान वेतन आहे. ग्रुप 4ची ही पोस्ट आहे, ग्रुप सीची ही पोस्ट आहे.
वयोमर्यादा बघा 18 ते 27 वर्ष पुन्हा या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी हे दिलेलं आहे. नंतरचं पद आपण बघू शकतो या ठिकाणी बघा लोअर डिव्हिजन क्लर्क, 3 नंबरचं पद आहे. लोअर डिव्हिजन क्लर्क या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. लोअर डिव्हिजन क्लर्क करता एकूण पदं आपण बघितली होती 256 पदं बघितली होती. शैक्षणिक पात्रता बघा पुन्हा 12वीच मागितलेली आहे. 12वी तुमची झालेली असेल तर तुम्ही अर्ज करायचा आहे. आणि नंतर स्पीड टायपिंगची 35 शब्द प्रति मिनिट इंग्लिशमध्ये, 30 शब्द प्रति मिनिट हिंदीमध्ये. बघा या ठिकाणी आता टायपिंगची मर्यादा थोडी कमी केलेली आहे, परंतु सोबतच इथे त्यांनी दिलेलं आहे, काय दिलेलं आहे बघा, तुम्हाला 35 शब्द प्रति मिनिट किंवा 30 शब्द प्रति मिनिट करस्पॉन्डंट टू 10,500 KWPH, key depression आपण ज्याला इम्प्रेशन म्हणतो, की डिप्रेशन फॉर इच वर्ड हे तुमचं 10,500 किंवा 9,000 असायला पाहिजे ॲव्हरेजमध्ये. तर ही तुम्हाला एक एक्स्ट्रा क्वालिफिकेशन त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. टायपिंगमधली थोडी प्रवीणता lower division clerk cum typist Hindi और इंग्लिश या पदामध्ये असणं गरजेचं आहे. पे स्केल याही ठिकाणी 19,900 ते 63,200 या ठिकाणी असेल. वयमर्यादा 30, 18 ते 27 वर्ष. ठीक आहे. आता बघू पुढचं पद जे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे ते असेल बघा ज्युनियर स्टेनोग्राफर. ज्युनियर स्टेनोग्राफरचं पद आहे 4 नंबरचं या ठिकाणी. एकूण 20 पदं या ठिकाणी होती उपलब्ध. या ठिकाणी बघा पुन्हा SSC certificate मागितलेलं आहे आणि पुन्हा प्रोफिशियन्सी इन शॉर्ट हँड मागितलेली आहे. शॉर्ट हँड आणि टायपिंगमध्ये कमीत कमी 80 शब्द प्रति मिनिट शॉर्ट हँड असणं गरजेचं आहे आणि 40 शब्द प्रति मिनिट टायपिंग तुम्हाला त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आता टायपिंग कोणा भाषेत हवी आहे स्टेनोग्राफर या पदाकरता असं त्यांनी क्लिअर डिटेलमध्ये हे दिलेलं नाही आहे. त्यामुळे इंग्लिश किंवा हिंदी दोन्हीपैकी असेल तर दोन्ही ठिकाणी या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी वेतनमान पुन्हा एकदा बघून घ्या, 25,500 ते बघा 81,100 या ठिकाणी वेतन असेल. ग्रुप सीचं पद असेल. वयमर्यादा बघा या पदाकरता वयमर्यादा 18 ते 30 आहे. आपण बघतोय प्रत्येक पदाला कधी 18 ते 27 आहे, परंतु या पदाला आपण बघितलं आहे 18 ते 30 हे वयमर्यादा या ठिकाणी आलेली आहे. त्यामुळे पदानुसार वयमर्यादा ही बदलत आहे, तर वयमर्यादेकडे तुमचं लक्ष असणं थोडंसं गरजेचं आहे. ठीक आहे. नंतरचं पद पुन्हा बघतोय आपण, ते आहे ज्युनियर अकाउंटंट. ज्युनियर अकाउंटंट नावाचं पद आहे या ठिकाणी. एकूण व्हॅकन्सीज या ठिकाणी 40 व्हॅकन्सीज तुम्हाला ज्युनियर अकाउंटंट करता आहेत. 12वी पास असणं गरजेचं आहे आणि सोबतच टायपिंग 35 शब्द प्रति मिनिट इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये असेल तर 30 शब्द प्रति मिनिट असणं गरजेचं आहे. की डिप्रेशन त्यांनी मागितलेलं आहे 10,500 किंवा 9,000 त्या ठिकाणी तुमचं असणं गरजेचं आहे कम्प्युटरवरती. ठीक आहे. पे स्केल तुम्हाला पुन्हा 19,900 त्या ठिकाणी दिलेलं आहे. 19,900 ते 63,200. वयमर्यादा 18 ते 27. बघा वयमर्यादा पुन्हा या ठिकाणी चेंज झालेली आहे, त्यामुळे वयमर्यादेवरती तुम्ही त्या ठिकाणी असणं गरजेचं, लक्ष देणं गरजेचं आहे. सहावं पद या ठिकाणी तुम्ही बघू शकता, स्टेनोग्राफर नावाचं पद आहे. सहावं स्टेनोग्राफर या पदाकरता अर्ज करू शकता. एकूण 14 पदं बघा स्टेनोग्राफर या पदाकरता या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता क्वालिफिकेशन पुन्हा 12वी बेसिक क्वालिफिकेशन जे आहे ते त्यांनी मागितलं आहे. 12वी तुमची झालेली असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. सोबतच 80 शब्द प्रति मिनिट शॉर्ट हँड आणि 40 शब्द प्रति मिनिट टायपिंग इंग्लिशमध्ये कॉम्प्युटरवरती तुम्हाला असणं गरजेचं आहे. आणि ते नसेल तर बघा, शॉर्ट हँड तर 80 शब्द प्रति मिनिट आहेच, परंतु 35 शब्द प्रति मिनिट टायपिंग हिंदीमध्ये असणं गरजेचं आहे. डिझायरेबल काय तर basic knowledge of computer science, कॉम्प्युटरचं छोटंसं मोठंसं नॉलेज तुम्हाला त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्या ठिकाणी पे स्केल 25,500 ते 81,100 गरजेची, 18 ते 27 हा वयोगट या ठिकाणी पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असेल. नंतरचं पद बघा आहे ज्युनियर असिस्टंट. ज्युनियर असिस्टंटचं हे पद आहे. या ठिकाणी एकूण 30 पदं या ठिकाणी तुम्हाला ज्युनियर असिस्टंट या पदाकरता अर्ज करायचा आहे असेल तर शैक्षणिक पात्रता 12वी आणि proficiency in typewriting, minimum speed 35 शब्द प्रति मिनिट इंग्लिशमध्ये आणि 30 शब्द प्रति मिनिट हिंदीमध्ये. बघा, टायपिंग हिंदी आणि इंग्रजी जर तुमची असेल 40-35 या रेशोमध्ये तर तुम्ही जवळपास प्रत्येक पदाला या ठिकाणी अर्ज करू शकता with addition short hand. Pay scale बघू शकता तुम्ही. पे स्केल या ठिकाणी बघा 19,200 ते 63,200. वयमर्यादा असेल 18 ते 27 वर्ष. ठीक आहे, 18 ते 27 वर्ष त्या ठिकाणी तुम्हाला वयमर्यादा असेल. आता नंतरचं पद आहे ज्युनियर स्टेनोग्राफर इंग्लिश, पर्टिक्युलर म्हणतो आहे या ठिकाणी बघा, ज्युनियर स्टेनोग्राफर इंग्लिश हा शब्द त्यांनी पर्टिक्युलर टाकलेला आहे. ठीक आहे, एकूण पदं या ठिकाणी जरी दोन असली तरी शैक्षणिक पात्रता तुम्ही बघू शकता केवळ 12वी पास मागितलेली आहे आणि शॉर्ट हँड 100 शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्लिश इथं तर आपण कंपल्सरी लक्षात घेऊया. इंग्लिश करता मागितलं आहे तर इंग्लिश या ठिकाणी तुमची टायपिंग असणं गरजेचं. बघा, पे स्केल 25,500 ते 81,100 आणि वयोमर्यादा 18 ते 27 हा वयोमर्यादेचा ग्रुप या ठिकाणी तुमचा असणं गरजेचं आहे. नंतरचं पद बघा आहे ज्युनियर असिस्टंट. ज्युनियर असिस्टंट नावाचं पद आहे. एकूण 28 पदं या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करता येईल. 28 पदांकरता 12वी पास असणं गरजेचं आहे आणि टायपिंगची स्पीड 35 शब्द प्रति मिनिट इंग्लिश करता आणि 30 शब्द प्रति मिनिट हिंदी करता असणं अत्यंत गरजेचं आहे. की डेप्रेशन 10,500 ते 9,000 त्या ठिकाणी तुम्हाला करायची आहे. पे स्केल 19,900 ते 63,200 असणं गरजेचं. वयोमर्यादा 18 ते 27 हा वयोगट तुमचा असणं या ठिकाणी ज्युनियर असिस्टंट करता. नंतरचं पद तुम्ही बघू शकता 10 नंबरचं स्टेनोग्राफर ग्रेड 2 या पदाकरता एकूण 5 पदं ही तुम्हाला इथं उपलब्ध आहे. स्टेनोग्राफर ग्रेड 2 करता शैक्षणिक पात्रता बघा 12वी पास तुमची असणं गरजेचं आहे आणि सोबतच स्पीड 80 शब्द प्रति मिनिट शॉर्ट हँड आणि 40 शब्द प्रति मिनिट टायपिंग इंग्लिशमध्ये. ह्या दोन गोष्टी लक्षात घेत चला. टायपिंग कुठं कुठं मागितली आहे, कुठं शॉर्ट हँड मागितलेली आहे, ठीक आहे. आणि ते नसेल तर त्याला ऑर असेल इंग्लिशला हिंदी 35 शब्द प्रति मिनिट. बेसिक नॉलेज पुन्हा कॉम्प्युटरचं असणं गरजेचं. 21,500 ते 81,100 एवढा स्पेस केलं असेल आणि 28,700 सॉरी 18 ते 27 हा तुमचा वयोगट असेल या पदाकरता. ठीक. नंतरचं पद बघा 11 नंबरचा आपण बघतोय लोअर डिव्हिजन क्लर्क. थोडा व्हिडिओ लेंदी होत असेल परंतु व्हिडिओमध्ये पदं भरपूर आहेत त्यामुळे लक्षपूर्वक ऐकाल. लोअर डिव्हिजन क्लर्क नावाचं पद, एकूण 28 पदं या ठिकाणी आहेत तुमच्याकरता. ठीक आहे. याही ठिकाणी बेसिक क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता केवळ 12वी आहे. ठीक आहे, केवळ 12वीवरती तुम्ही बेसिक क्वालिफिकेशनवरती या ठिकाणी अर्ज करू शकता 12वीवरती. आणि टायपिंग स्पीड आहे 35 शब्द प्रति मिनिट इंग्लिश करता आणि 30 शब्द प्रति मिनिट हिंदी करता. 19,900 ते 63,200 एवढं वेतन असेल. 18 ते 27 हा वयोगट असेल.
12 नंबरचं पद ज्युनियर असिस्टंट, एकूण पदं 10 या ठिकाणी. ठीक आहे, 10 पदांकरता ही ज्युनियर असिस्टंटची भरती होत आहे या ठिकाणी. एक 12वी पास आणि सोबतच टायपिंग 35 शब्द प्रति मिनिट इंग्लिश करता आणि 30 शब्द प्रति मिनिट हिंदी करता असणं गरजेचं आहे. 19,900 ते 63,200 हा तुमचा पे स्केलचा बँड असेल. 18 ते 27 ही वयोमर्यादा असेल खालील पदाकरता. आणि नंतरचं पद असेल आणि कदाचित शेवटचं ज्युनियर स्टेनोग्राफर हिंदी, याही पदाला केवळ 2 तुम्ही अर्ज करू शकता, 2 जागांकरता. या ठिकाणी 12वी असणं गरजेचं आहे. ठीक आहे, खास करून जर तुमची हिंदीमध्ये प्रोफिशियन्सी असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी हे प्राधान्य देण्यात येईल. आता इथं स्किल टेस्ट नॉर्म दिले आहेत बघा, इथं स्किल टेस्ट आता पहिल्यांदाच आलेला आहे या संपूर्ण भरतीमध्ये आतापर्यंत. तर डिक्टेशन 10 MTS 80 शब्द प्रति मिनिट हिंदीमध्ये असणं गरजेचं आहे. ट्रान्स्क्रिप्शन 35 MTS computer on कॉम्प्युटरवरती गरजेचे आहे आणि टाईप रायटिंग टेस्ट. तर बघा, हे ज्युनियर स्टेनोग्राफर हिंदी करता तुम्हाला डिक्टेशन आहे, ट्रान्स्क्रिप्शन आहे आणि टाईप रायटिंग पण आहे. तिन्ही गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी करायच्या आहे. खास करून जर त्यांनी म्हटलं आहे की बाबा बॅचलर डिग्री जर असेल तर तुम्ही कर्ज त्या ठिकाणी त्यांना डिझायरेबल आहे, परंतु पात्रता ही 12वीच आहे, त्यामुळे 12वीवाले या ठिकाणी अर्ज नक्की करू शकता. 25,500 ते 81,100 वेतन असेल आणि 18 ते 27 हा तुमचा वयोगट असेल. आता वयोगट त्या ठिकाणी बऱ्याचदा आपण बघितला आहे, 18 ते 27 हा त्यांनी दिलेला आहे, 18 ते 27 काही पदांकरता दिलेला आहे आणि एका पदाकरता 18 ते 30 हा वयोगट त्या ठिकाणी दिलेला आहे. आता रिझर्वेशन कसं असेल तर बघा, OBC करता 3 वर्ष त्यांनी त्या ठिकाणी आहेच रिझर्वेशन, आपण नंतर बघणार आहोत. SC ST करता 5 वर्ष त्या ठिकाणी रिझर्वेशन हे उपलब्ध असेल. ठीक आहे, आता महाराष्ट्रातील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात का, तर नक्कीच करू शकतात, परंतु महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी जर अर्ज या ठिकाणी करायचं ठरवलं तर त्या ठिकाणी त्यांना एक अट पाळावी लागणार आहे की महाराष्ट्रातील विद्यार्थी OBC व्यतिरिक्त अर्ज करू शकतील. OBC व्यतिरिक्त म्हणण्यापेक्षा OBC जर तुम्ही म्हणून अर्ज त्या ठिकाणी करत असाल तर तुम्हाला तिथे OBC consider करता येणार नाही, त्या ठिकाणी तुम्हाला अनरिझर्व म्हणजेच सामान्य या गटातून अर्ज करावा लागणार आहे. ठीक आहे, अनरिझर्व या प्रवर्गातून अर्ज करावा लागणार आहे, तसं त्यांनी स्पष्ट OBC करता पर्टिक्युलर दिलेलं आहे जाहिरातीमध्ये. SC ST जर विद्यार्थी अर्ज करत असतील, SC आणि ST विद्यार्थी जर अर्ज करत असतील तर त्यांच्यासाठी तोच क्रायटेरिया असेल जो जनरली आपण महाराष्ट्रामध्ये अर्ज भरताना करतोय SC ST करता. म्हणजे OBC वाल्यांकरता या ठिकाणी जी वयाची सवलत आहे ती या ठिकाणी मिळणार नाही, त्यांना ओपनमधून अर्ज भरायचा आहे. SC ST वाल्यांकरता मात्र सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे कास्ट सर्टिफिकेट असतात ते सर्टिफिकेट जमा करून त्यांची मान्यता घेऊन तुम्हाला SC ST या प्रवर्गातून या पदांकरता अर्ज करता येतो. बाकी इतर कुठलेही विद्यार्थी असतील त्यांनी ओपनमधून या ठिकाणी अर्ज करायला काहीही हरकत नाही आहे, असं स्पष्टीकरण या वेबसाईटवरती तुम्हाला उपलब्ध असेल. बघा, एक आणखीन पद आहे या ठिकाणी, सॉरी थोडंसं लक्ष राहून गेलं, ते पद आहे बघा या ठिकाणी असिस्टंट ग्रेड 1, असिस्टंट ग्रेड 1चं आहे आणि याही ठिकाणी तुम्हाला 100पेक्षा जास्त जागा आहेत, 104 जागा या ठिकाणी असिस्टंट ग्रेड 1च्या आहेत. शैक्षणिक पात्रता बघा, सिनियर सेकंडरी करणं तुमचं या ठिकाणी गरजेचं आहे, म्हणजेच 12वी जवळपास. आणि या ठिकाणी टाईपरायटिंग बघा, टाईपरायटिंग पुन्हा तेच 35 शब्द हिंदीमध्ये आणि 30 शब्द इंग्लिशमध्ये तुमचं असणं गरजेचं आहे. की डिप्रेशनसुद्धा मागितलं आहे त्यांनी.
आता वेतनमान बघा, 19,900 ते 63,200 असेल. 18 ते 27 हा वयोगट पुन्हा त्या ठिकाणी उपलब्ध असेल. तर या पद्धतीनं आपण 14 प्रकारची पदं बघितलेली आहेत. 2354 पदांकरता अर्ज आहे. 12वीच प्रत्येक पदाला मॅक्झिमम क्वालिफिकेशन आहे आणि इतर त्या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण जवळजवळ बघितलाच आहे, परंतु तरीसुद्धा एकदा बघून घ्यायला हरकत नाही. तर तुम्ही भारताचे नागरिक असाल तर कोणीही या ठिकाणी अर्ज करू शकतो असं त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. ठीक आहे. Eligibility, the candidate must be Indian citizen, म्हणजे भारतीय विद्यार्थी कुठूनही या ठिकाणी अर्ज करू शकतो. आता अर्ज वगैरे कसा करायचा आहे हे आपण बघून घेऊया. तुम्हाला अगोदरच सांगितलं की याची तारीख जी आहे ती 9 फेब्रुवारीला सुरू झाली आहे. ठीक आहे, 9 फेब्रुवारीपासून हे अर्ज सुरू झालेले आहेत. शेवटची तारीख असेल 9 जानेवारीपासून सुरू झाले आहेत, 7 फेब्रुवारी ह्या त्या ठिकाणी अर्ज तुम्हाला करायचे आहेत. ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचे आहेत 9 तारखेच्या आत. ठीक आहे. आणि अप्लिकेशन फीस तर आपण त्या ठिकाणी नंतर बघणारच आहोत. जर महिला प्रवर्ग असेल, SC ST असेल, PWD असेल, एक्स सर्व्हिसमन असेल तर त्यांना कुठल्याही प्रकारची फीस नाही. इतर सगळ्यांकरता 100 रुपये फीस त्या ठिकाणी भरायची आहे. हे झालं अप्लिकेशन फीसबद्दल. आता बघा एक्झामिनेशन कशी असेल, जो महत्त्वाचा टप्पा असेल या ठिकाणी की एक्झामिनेशन या पदाकरता कशी होणार आहे. तर बघा लोअर डिव्हिजन क्लर्क असेल, या ठिकाणी आपण बघू शकता लोअर डिव्हिजन क्लर्क असेल तुमचं, किंवा तुम्ही ज्युनियर असिस्टंट या पदाकरता अर्ज करत असाल किंवा स्टेनोग्राफर करता करत असाल, ज्युनियर स्टेनोग्राफर करता असेल, लोअर डिव्हिजन क्लर्क असेल किंवा ज्युनियर स्टेनोग्राफर किंवा junior stenographer assistant grade 1, तर या ठिकाणी तुमची टायर 1 एक्झाम होणार आहे. तर आपण एकदा आपल्या PPTकडे जाऊन बघूयात की तुम्हाला त्या ठिकाणून थोडा आणखी सोपं जाईल कळायला. तर बघा परीक्षेची तारीख तर आपण बघितलीच आहे 9 ते 1. तर निवड जी आहे ते टायर 1 आणि स्किल टेस्ट या दोन पद्धतीने होणार आहे. आता स्किल टेस्ट कोणा पद्धतीने आणि कशांसाठी होणार आहे, तर स्किल टेस्ट बघा टायपिंग ज्यांची असेल, ज्यांची शॉर्ट हँड असेल, ठीक आहे, ज्यांचे डिक्टेशन टेस्ट असेल, तर त्यांच्याकरता ही स्किल टेस्ट दिलेली आहे. आणि टायर 1 एक्झाम आपण आता या ठिकाणी बघणारच आहोत की टायर 1 एक्झाम करता नेमकं काय असेल. ठीक आहे, फीसबद्दल तर आपण बघितलं, SC ST महिला प्रवर्ग असेल तर त्यांना कुठलाही अर्ज शुल्क नाही, इतरांकरता मात्र 100 रुपये अर्ज त्या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. ठीक, तर आता पुढच्या गोष्टीकडे वळूया, खास करून एक्झाम टायर 1मध्ये काय असेल. तर बघा टायर 1ची असेल ती, तर या ठिकाणी 2 तासाचा तुमचा पेपर असेल, टोटल प्रश्न 200 असतील, टोटल मार्क्स 200 असतील. ठीक आहे, डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीनं टाईप नाही आहे याच्यामध्ये, ऑब्जेक्टिव्ह टाईप असेल, टोटल 200 मार्काकरता संपूर्ण एक्झाम असेल. आता सिलेबस काय असेल बघा, तर जनरल अवेअरनेस करता तुम्हाला बघा 35 प्रश्न असतील, मेंटल ॲबिलिटी अँड रिझनिंग करता 35 प्रश्न आणि 35 मार्क या पद्धतीनं आहेत ते. तिसरा आहे बघा न्यूमरिकल आणि ॲबिलिटी आणि डाटा इंटरप्रिटेशन 35 प्रश्न 35 मार्कांकरता. या ठिकाणी ॲडिशन जे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना वाटू शकेल ते म्हणजे हे दोन भाग, टेस्ट ऑफ हिंदी लँग्वेज हे तुम्हाला करायचं आहे. इंग्लिश तर जनरली आपण आपल्या सिलेबसमध्ये असतोच, महाराष्ट्रातलं कुठली एक्झाम द्या इंग्लिश हा तिथं घटक आलेला असतो. हिंदीची तुम्हाला मात्र या ठिकाणी वेगळी तयारी करावी लागणार आहे. आणि नंतरचा जो घटक असेल तो असेल बघा basic familiarities with computer, internet, social media and office automation. ठीक आहे, तर ह्या दोन घटक तुम्हाला याचे थोडेसे वेगळे करावे लागतील. हिंदीकरता 35 आणि कॉम्प्युटरमध्ये 25, म्हणजे असे एकूण 60 मार्कांची तयारी तुम्हाला थोडीशी वेगळ्या पद्धतीने करायची आहे. बाकी 140 मार्कांची तयारी आपण जनरली जे प्रश्न सोडवत असतो त्याच पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला करायचे आहेत. निगेटिव्ह सिस्टम आहे का या परीक्षेमध्ये? तर हो, नक्कीच आहे. या परीक्षेमध्ये निगेटिव्ह सिस्टम आहे, तुम्ही इथे बघू शकता. या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंगमध्ये 0.25 मार्क्स हा तुमचा कटणार आहे. आणि बघा, skill test, endurance test will be taken as per requirement of job. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं तुम्ही ज्या परीक्षेच्या अर्जाकरता ज्या भरती म्हणजे पदाकरता फॉर्म भरता त्या पदानुसार जी त्या ठिकाणी टेस्ट सांगितली आहे, टायपिंगची असेल, डिक्टेशन असेल, त्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी ह्या टेस्ट द्यायच्या आहेत. ठीक आहे, आता प्रूफ प्रोसिजर वगैरे मोड ऑफ सिलेक्शन कसं होणार आहे तर हे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतील. निवड प्रक्रिया काय असेल तर ही जाहिरात तुम्ही एकदा डिटेलमध्ये बघून घ्याल. आता बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की जाहिरात दिसत नाही आहे, तर जाहिरात आपण ज्या ठिकाणी बघा ही वेबसाईट दिलेली आहे, याच ठिकाणी तुम्हाला अप्लिकेशन पण करायचं आहे आणि याच ठिकाणी तुम्हाला ती जाहिरातसुद्धा बघायला मिळणार आहे. तर ही जी जाहिरात आहे आपण कमेंट बॉक्समध्ये आपला तिथे पिन करून ठेवणार आहे मी, तिथे जाऊन ही जाहिरात तुम्ही नक्की बघा. आणि आणखीन अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओज करता चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत लवकरच. धन्यवाद.